नमस्कार मंडळी, Marathi Collectionवरती आपल्या सगळ्यांचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. यंदा वटसावित्री पौर्णिमा हा सण 10 जून 2025 रोजी साजरा करण्यात येत आहे. पण वटपौर्णिमेच्या दिवशी सर्वच महिला पारंपरिक पद्धतीने पैठणी साड्याच नेसायला पसंती करत असतात, म्हणून त्यांच्यासाठी आजचा व्हिडिओ खास होणार आहे. व तरुण मुली ज्या नुकतंच लग्न झालं असेल पण त्यांना काठापदराच्या साड्या नेसता येत नसेल त्यांच्यासाठी सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये काही सुंदर लेटेस्ट लाईट वेट साडीचं कलेक्शन मी तुमच्यासाठी आज घेऊन आली आहे. मंडळी, पैठणी साडींमध्ये भरपूर नवीन नवीन व्हरायटीज व कलर कॉम्बिनेशनमध्ये अत्यंत सुंदर डिझायनर साडींचं कलेक्शन तुम्ही आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहात. मंडळी, ही आहे कांजीवरम सिल्क साडी. या संपूर्ण साडींवरती तुम्हाला डार्क रंगाची साडी, त्याच्यावरती तुम्हाला अतिशय सुंदर अशी चंद्रकोर वेविंगची डिझाईन पाहायला मिळत आहे. त्याचप्रमाणे साडीच्या काठावरती मुनिया, काठपदरावरती मुनिया डिझाईन व फ्लावर डिझाईन पाहायला मिळत आहे. तुम्ही पाहू शकता कॉन्ट्रास्ट रंगाची अतिशय सुंदर अशी गोल्डन जरी वेविंगची बॉर्डर आणि कॉन्ट्रास्ट रंगाचा अतिशय सुंदर असा ब्लाऊज पीस सुद्धा मिळत आहे मंडळी. त्याचप्रमाणे ह्या ब्लाऊज पीसवरती कमळची फुलं, अतिशय सुंदर बारीक नक्षीकाम आणि हिरवट रंगाची अतिशय सुंदर अशी डिझाईन तुम्हाला पानांची पाहायला मिळत आहे. चंद्रकोर पैठणी सर्व स्त्रियांना नेसायची अशी हौस असते, म्हणून त्यांच्यासाठी त्यांच्या बजेटमध्ये परवडेल अशा सुंदर डिझाईन पैठणी साडींचा आज मी कलेक्शन त्यांच्यासाठी घेऊन आली आहे मंडळी. त्याचप्रमाणे लग्नसराई सुद्धा सुरू आहे, म्हणून तुम्ही हळदीच्या फंक्शनसाठी सुद्धा अशा प्रकारच्या सुंदर डिझायनर पैठणी सिल्क साडी नक्कीच खरेदी करू शकतात. डार्क आणि अतिशय सुंदर असा कॉन्ट्रास्ट रंगाचा ब्लाऊज पीस सुद्धा तुम्हाला या सुंदर साडींवरती पाहायला मिळत आहे. कलर कॉम्बिनेशनमध्ये अप्रतिम डिझाईन वर्कमध्ये ह्या साड्या तुम्हाला 2 ते 2.5 हजारापर्यंत मिळून जातील मंडळी. खूप मऊ मुलायम असलेल्या पैठणी साडींचं कलेक्शन तुमच्यासाठी रोजच घेऊन येते असते. तुम्ही जर Marathi Collection या चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा. त्याचप्रमाणे ही सुद्धा लाईट वेट अतिशय सुंदरशी क्रंची चिनोन सिल्क साडी आहे मंडळी. त्याचप्रमाणे ह्या साडींवरती तुम्हाला पाहू शकतात अतिशय सुंदरशी फ्लावर डिझाईन आणि हिरवट रंगाची पानांची डिझाईन सुद्धा पाहायला मिळत आहे. खूप सुंदर असा सटीनचा ब्लाऊज पीस तुम्हाला या सुंदर साडींवरती पाहायला मिळत आहे. मॅचिंग असा ब्लाऊज पीस आणि लाईट वेट अशी शिफॉन साडीला सुद्धा नाजूक नवीन अशी बॉर्डरलेस लावण्यात आली आहे. फुलांची अप्रतिम डिझाईन वर्क तुम्हाला या सुंदर साडींवरती मिळत आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही अशा प्रकारच्या तरुण किंवा कुठल्याही वयोगटातील स्त्रियांसाठी ही साडी सुटेबल आहे. त्या दिवसभर नेसाल तरी कम्फर्टेबल फील होईल अशा प्रकारच्या ड्युएल शेडमध्ये या सुंदर साड्या तुम्हाला मिळत आहे. त्याचप्रमाणे हेवी वर्क असलेल्या सुंदर साड्या नेसायला सुद्धा महिलांना आवडत असतात, त्यांच्यासाठी सुद्धा ही क्रंची चिनून सिल्क साडी आहे. ही सुद्धा नवीन लॉन्च झाली आहे मंडळी. त्याचप्रमाणे अप्रतिम डिझाईन वर्क आणि कॉन्ट्रास्ट रंगाचा ब्लाऊज पीस ह्या संपूर्ण साडीवरती तुम्हाला अतिशय सुंदर अशी बांधणी प्रिंटवर पाहायला मिळत आहे. खूप सुंदर अशी कोर्डिंग लेस बॉर्डर ह्या संपूर्ण साडीला लावण्यात आली आहे मंडळी. अतिशय सुंदर असे फ्रेश कलर कॉम्बिनेशनमध्ये लाल रंगाची साडी ही सर्वात उत्तम मानली जाते आणि ग्रे रंगाची सुद्धा साडीला महत्त्व दिलं जातं. पिवळ्या रंगाची साडी सुद्धा, हिरव्या रंगाची साडी सुद्धा तुम्ही वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी शुभ रंगांच्या साड्या म्हटल्या जातात. सौभाग्याचं लेणं म्हणजे वटसावित्री पौर्णिमा हा व्रत असतो, त्यांच्यासाठी सुद्धा या शुभ रंगाच्या साड्या नेसल्या जातात मंडळी. तुम्ही पण तुम्हाला गिफ्ट म्हणून सुद्धा अशा प्रकारच्या सुंदर बांधणी प्रिंटमधल्या साड्या देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अतिशय सुंदर डिझायनर साडी खरेदी करण्यासाठी व्हॉट्सअप नंबर स्क्रीनवरती दिला आहे मंडळी.